नमस्कार, मी संगीता. sangitasrecipemarathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ही छोटीशी बरणी मी मिठासाठी केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, हे बोंबील आहेत आणि ह्याला आता आपण मीठ लावून घेऊया. आता आपण हळद लावून घेऊया, अर्धा अर्धा चमचा. आवडली का ही बरणी नक्की सांगा. मीठ आणि हळद नीट चोळून घेऊया आपण. आता आपण साहित्य बघूया. हे ओलं खोबरं आहे, कांदा घेतलेला आहे, लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत सहा, कोकम आणि ह्या पाच लवंग्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडासा आल्याचा तुकडा, कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं आणि हळद. इतकं साहित्य लागणार आहे आपल्याला. आता मिक्सरच्या भांड्यात मी हे सगळं कापून घालत आहे. चार लसूण पाकळ्या वाटण्यासाठी आणि दोन फोडणीसाठी ठेवलेल्या आहेत. ओलं खोबरं, हळद, ओलं खोबरं खोवून घेतलेलं आहे, अर्धी कवड आहे ती नारळाची. कोथिंबीर तोडून टाकत आहे मी. दोन कढीपत्त्याची पानं, थोडासा आल्याचा तुकडा तो देखील कापून घालत आहे. आता त्याच्यात थोडंसं पाणी घालून आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. या लवंग्या मिरच्या देखील मी कापूनच घालत आहे, म्हणजे वाटण पटकन होईल. हे बघा, आता या वाटणात आपल्याला थोडीशी आणखी कोथिंबीर आणि मीठ घालायचं आहे. मीठ घालून घेऊया. आता वाटून घेऊया. हे बघू शकता तुम्ही, असं गंधासारखं असं बारीक वाटण व्हायला पाहिजे. एक चमचा धणा पावडर आणि अर्धा चमचा बडीशेप पावडर घेतलेली आहे. हिंग घेतलेला आहे. दोन पाकळ्या लसणीच्या ठेचून घेतल्या आहेत आणि कढीपत्ता आणि कोकम हे सगळं फोडणीसाठी लागणार आहे आपल्याला. एका टोपात आधीच मी दोन चमचे गरम तेल करत ठेवलं होतं. ते तापल्यावर आता मी लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. त्या जराशा गुलाबी झाल्यावरती आपल्याला इतर साहित्य घालायचं आहे. हिंग घालूया, कढीपत्त्याची पानं चार पाच घातलेली आहेत. झाकण ठेवल्यावरती उडतो म्हणून.
अशी फोडणी झाली व्यवस्थित की मग वाटण घालायचं आहे. आपण हे हिरव्या चटणीतलं बोंबलाचा रस्सा करत आहोत. हे बघा, हे वाटण घालते मी आता आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं तेलामध्ये. ओलेबोंबील साफ कसे करायचे हा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, त्याचा हा पुढचा भाग आहे. या वाटणातच तुम्ही भिजवलेले धणे आणि बडीशेप घालून वाटू शकता, जर तुमच्याकडे पावडरी नसतील तर. आता आपण असा मसाला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये छानपैकी. आता आपण याच्यात पाणी घालून घेऊया गरजेनुसार. धणा पावडरची पूड घालूया, ढवळून घेऊया. रस्सा किती जणांना हवा आहे त्या प्रमाणात आपण पाणी घालून घेऊया. हे बघू शकता. जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हिरव्या मिरचीचा मस्तपैकी रंग आलेला आहे. रश्श्यात जरा मीठ कमी झालेलं आहे म्हणून मी थोडंसं मीठ परत घातलेलं आहे. आता आपण याला पीठ लावून घेणार आहोत. हे बघा, एका वाटीत मी एक चमचाभर पीठ घेतलं आहे, बेसन घेतलं आहे. त्यात थोडंसं पाणी घालून त्याची पेस्ट आपल्याला करून या रश्श्यात घालायची आहे, म्हणजे रश्श्याला दाटपणा येईल. बेसनाऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ देखील इथे वापरू शकता. सगळ्या गुठळ्या मोडलेल्या आहेत मी. आता आपण हे रश्श्यात घालूया. बेसन नसेल तर तांदळाचं पीठ देखील वापरू शकता, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. याच्यामुळे रश्श्याला दाटपणा येतो आणि रस्सा फुटू नये म्हणून सतत ढवळत राहायचं आहे. याला एक उकळी फुटल्यावर आपल्याला बोंबील घालायचे आहेत. तुम्ही बघू शकता उकळी फुटलेली आहे, आता बोंबील घालत आहे. बोंबलाला बघू शकता ताटामध्ये किती पाणी सुटलेलं आहे. बोंबील अगदी पाच मिनिटाच्या आत शिजून तयार होतात. जास्त शिजवले असता ते विरघळून जातील. आता यामध्ये कोकम घालूया. चिंच घातली तरी चालतील. भाकरी, चपाती, भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. हलवताना ढवळताना अलगद ढवळा.
मासे अगदीच नाजूक असतात. हे हिरव्या चटणीतले बोंबील अतिशय छान लागतात. करून बघा आणि मला सांगा. मागच्या recipe त मी तुम्हाला प्रश्न विचारला होता की बोंबलाला खायला काय आवडतं, तर बोंबील विशेषतः कोलंबी आणि लहान मासे खातो. मस्तपैकी उकळी फुटलेली आहे. मी गॅस मोठा केलेला आहे. आपले बोंबील तयार झालेले आहेत. मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया एका बाउलमध्ये. मस्तपैकी झणझणीत असं हिरव्या चटणीतले बोंबील तयार आहेत. recipe करून बघा आणि अभिप्राय नक्की कळवा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत बाय.